आता घोषित केलं जाईल, त्याला आमदार श्रीजयाच्या मार्फत ही किट या ठिकाणी दिली जाईल. या ठिकाणी आमदारांच्या वतीने final kit man of the मॅचला दिला जाणार आहे. बाकी तर रोख बक्षिसं आहेत या ठिकाणी. आता या ठिकाणी पंचांच्या वतीने
यांना विनंती करतो की त्यांनी स- मंचावरती यायचंय. विशाल भाऊ राठोड, आपण खूप उत्तम दर्जाचा खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे आणि त्या स्वरूप त्याच्या स्वरूपामध्ये तुम्हाला मॅन ऑफ the match हा पुरस्कार मिळत आहे, त्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो.
हे चौथं जे पारितोषिक आपण पाहिलं गेलं मॅन ऑफ the match final साठी तब्बल विशाल राठोड, कैलासवासी मारुतराव मामा कानोडे यांच्या स्मरणात हे पारितोषिक दिले जाते. अभिनंदन. राठोड समोर यायचंय. यानंतर दुसरं वैयक्तिक बक्षीस आपण पाहिलं, best bowler best bowler of the tournament या स्पर्धेतील best bowler of the tournament या स्पर्धेतला त्याचं पारितोषिक पाच हजार एक रुपयाचं आहे आणि ते पारितोषिक करते श्री अंबादास दादा आंबेगावकर यांच्यातर्फे पारितोषिक आणि तो बॉलर आहे वन अँड ओनली. एकदा गेस करा कोण असेल? चक्रधर. चक्रधर आपण समोर यायचे. हा, यानंतर एक मिनिट बँड. यानंतर श्री आंबे यांच्यातर्फे पारितोषिक आहे आणि ते पारितोषिक जात आहे संभाजी श्रीसागर. अजून पारितोषिक आहे, मी सांगू इच्छितो रवी पाटील यांच्याकडून आणि सरांनी सांगितलं होतं की ते डायलॉग, क्रिकेटचा खेळ आणि माणसाची वेळ कधी बदलेल हे सांगता येत नाही. धन्यवाद सर. आणि या स्पर्धेतील या स्पर्धेतील वैयक्तिक पारितोषिकामधलं सर्वात मोठं कैलासवासी विश्वनाथराव बेराडे यांच्या स्मरणात हे पारितोषिक आणि पारितोषिक दिले जात आहे वन अँड ओनली आवेश. एकदा टाळ्या होऊ द्या प्रेक्षक. आवेश आंबे आवेश हा हिमायतनगरचा खेळाडू आहे. हिमायतनगर.
भाजपा युवा नेते यांच्यातर्फे पारितोषिक दिले जाते आणि तो संघ आहे कुणाल इलेव्हन उमरखेड. कुणाल इलेव्हन उमरखेडच्या कर्णधारांना मी विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. आणि काय चमचमत्या ट्रॉफ्या आहेत, या चमचमत्या ट्रॉफ्याचं सौजन्य आपल्याला तुकाराम दादा साखरे यांच्याकडून या ट्रॉफ्याचं सौजन्य. अभिदादा गोरखेल यांचं खूप मोलाचं सहकार्य लाभलंय आम्हाला. अभिदादा गोरखेल यांचं सुद्धा खूप खूप मनापासून अभिनंदन. आणि यानंतर यथोचित सन्मान केला जाईल. आणि यानंतर डीजेचे मालक आणि पाटील यायचं तुम्ही एक मिनिट. टीम एकदा समोर या. टीम टीम पूर्ण टीम भोकर टीम. साहेबांनी सन्मान केलाय डायलॉग म्हणून.
मंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब स्वतः या सामन्यासाठी उपस्थिती लावणार आहेत. अवघ्या दोन मिनिटांमध्ये त्यांचं आगमन होईल आणि दोन मिनिटांनंतर या सामन्याला सुरुवात होणार आहे.
या सामन्यासाठी ज्यांच्या प्रेरणेतून, ज्यांच्या संकल्पनेतून ही आमदार चषक दोन हजार पंचवीस खेळवले जाते, ते मान्यवर आज आपल्यासोबत मैदानावर आणार आहेत, आलेले आहेत.
आपण पाहतोय समोरच्या दिशेमध्ये त्यांचं स्वागत केलं जात आहे. मैदानावर आगमन होत आहे. आपण टीव्ही स्क्रीनवर पाहू शकता. दिशेमध्ये असलेले प्रेक्षक यांना विनंती आहे की आपण थोडस जागा सोडायचे. समोरच्या दिशेमध्ये असलेले प्रेक्षक यांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येते की सामना चालू करायचा आहे. थोडस समोर प्रेक्षक वर्ग थोडस बाजूला व्हायचं. समोरच्या दिशेमध्ये असलेल्या प्रेक्षकांना विनंती करतो की आपण समोरच्या दिशेपासून बाजूला हटायचंय. बँड बँड एक मिनिट थांबा.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत.
हॅलो, समोरच्या दिशेमध्ये असलेले प्रेक्षक धन्यवाद दादा. थोडस आपण आपण आपल्या जागेवर बसायचं. प्रेक्षक वर्ग जागेवर बसून घ्या. जे प्रेक्षक उभा आहे त्यांना विनंती करतो की आपण जागेवर बसून घ्यायचं. प्रेक्षक वर्ग एकही प्रेक्षक उभा राहणार नाही याची काळजी घ्यायची. एक मिनिट सामना चालू करू नका, थोडस एकच मिनिट. प्रेक्षक वर्ग आपण जागेवर बसायचे. विशाल राठोड साठी चांगला फटका समोरच्या दिशेमध्ये जाधव आणि स्ट्रायकर एंडला आकाश शंकरवाडा फलंदाज. आकाशासाठी सुंदर चेंडू टाकलाय, चांगली वापसी. मागच्या काही षटकापासून भास्करचं जे चौतीस धावांची आवश्यकता असणार आहे BCC भोकर या संघाला. काय रंगतदार सामना. भास्कर भास्कर एक सुंदर क्षेत्ररक्षक म्हणून ओळखला जातो उमरी संघाचा. आता इक्वेशन जर पाहिलं गेले तीस, माफ करा, वीस चेंडू मध्ये तेहतीस धावांची अपेक्षा असणार आहे. काय चेंडू आहे भाऊ, काय चेंडू टाकले. महामुकाबला खेळवला जातोय. यावेळेस पुन्हा चेंडू समोर फटका, पुन्हा एकदा झेल सुटलाय. परंतु झेल एवढा सोपाही नव्हता. प्रयत्न, डेडिकेशन, जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. शक्तिशाली संघांमध्ये डॉक्टर विशाल राठोड. विशालसाठी काय फटका मारलाय भावा. आणि चेंडूला सीमापार षटकार.
माननीय Yes!
चक्रधर नावाचं चक्र वादळ मैदानाच्या आतमध्ये आले आणि बाद केले ते विशाल राठोडला. बघूया पुढचा चेंडू कसा हाताळेल फलंदाज आया. यावेळेस फटका, चेंडू हवाई यात्रेमध्ये सीमा पार षटकार.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. आर्यन रेस्टॉरंट प्रोप्रायटर माननीय अजय भाऊ बारसे यांचा खतरनाक
नाहीये आणि ते काम करून दाखवलंय आयान शेख गुड्डूने. अभी तो मंजिल पाना बाकी है.
वाढली. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या ती एकसष्ट, अजूनही एकोण धावांची गरज असणार आहे. आकाश
आकाशाने दिशा आहे भाऊ, वाघासमोर घास, गाई समोर घास आणि आकाश समोर फुल स्टॉप.
रेस्टॉरंट
यावेळेस मात्र बाद आकाश
मिळाली शानदार भेट.
पंची गरज. पहिला चेंडू, पहिला चेंडू फटका केलाय, फसलाय क्षेत्ररक्षक. काय झेल घेतलाय भाऊ शुभम.
ही आहे अमर स्पोर्ट्स किनवट.
सामना होतोय आणि मी सांगू इच्छितो की या सामन्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब स्वतः आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या
हकीबसाठी पुढचा चेंडू अतुलचा.
काय चेंडू होता, फटकार खेळलाय आणि चेंडूला पाठवलं सीमा पार चौकार.
विरुदे सारंगनाथ ललकार ग्रॅज्युएट चहा कॉर्नर प्रोप्रायटर माननीय संदीप देवडे
बघूया अकीब कसा सामना करेल. मारलाय फटका, मारलाय, क्षेत्ररक्षक आहे, रिस्की धाव घेतली जातीये आणि ती पूर्णही झाली आहे. सुरक्षित घरवापसी या एका धावाच्या मदतीने धाव काही होऊ शकते. क्रिकेटचा सामना आपण पाहिले, काहीही होऊ शकते. आपण कालच पाहिले या मैदानावर अठरा चेंडू मध्ये बहात्तर धावांची गरज होती आणि ते काढले गेलेत, म्हणजे इम्पॉसिबल काही नाहीये. पुढचा चेंडू यावेळेस कणकणीत कणकणीत आमदार चषक दोन हजार पंचवीस चौका.
विरुदे सारंगनाथ ललकार गुळाचा चहा, सामसा कॉर्नर, प्रोप्रायटर माननीय संदीप.
याबरोबर फटका फसला, क्षेत्ररक्षक येतोय का? प्रयत्नाचे शंभर पैकी शंभर गुण द्यावे लागतील, परंतु झेल होऊ शकलेला नाहीये आणि फलंदाजाने त्याचा चांगलाच फायदा घेतलाय. दोन धावा सुद्धा पूर्ण केल्या आहेत. आता मात्र पारडं जड झालंय B C C Bhokar संघाचं. प्रेक्षक वर्ग आपण पाहतोय जागेवरून उठताना, कारण थोडस पारडं जड झालंय. मारा समोरच्या दिशेमध्ये आणि याबरोबर
सर्व श्रोते मंडळींना विनंती आहे की मागच्या चे माजी मुख्यमंत्री यांचा सत्कार पोरभाजी कानोडे, सोमेश कानोडे आणि हिंदवी टीमच्या वतीने या ठिकाणी यथोचित मान सन्मान सत्कार होत आहे. हिंदवी टीमच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे, सोमेश कानोडे, पोरभाजी कानोडे आणि हिंदवी टीमच्या सर्व येथील बांधवांना विनंती आहे की या ठिकाणी सन्माननीय राज्यसभेचे खासदार या ठिकाणी नांदेड महानगरपालिकेचे स्थायी समितीचे सन्माननीय सभापती किशोरजी स्वामी साहेबांचा, गोविंदरावजी शिंदे साहेबांचा सत्कार सन्माननीय बालाजी गव्हाणे साहेब, सन्माननीय योगेश आदे, किशोर सहाणे आणि रमाकांत भाऊ हिवराळे यांना विनंती आहे की आपण दत्ता पाटील पांगरीकर साहेबांचा सत्कार करावा, युसुफभाई यांचा सत्कार करावा. या ठिकाणी लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते शुभारंभ झाला.
आणि धन्यवाद सुद्धा देतो की त्यांनी त्यांच्या महत्त्वपूर्ण वेळातला वेळ काढून आपल्यासाठी आज इथे उपस्थिती हजेरी लावलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यानंतर बाकी सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व बाकी नगरसेवक आणि तर सर्व मान्यवरांची मी स्टेजवरती सर्व.
हॅलो.
टुर्नामेंटचं आयोजन करण्यात सर्व उपस्थित प्रेक्षक वर्गाचे सुद्धा मी आभार मानतो आणि माझ्या सर्व टीमचा सुद्धा मी धन्यवाद देतो ज्यांनी इथं अहोरात्र मेहनत घेऊन ही टुर्नामेंट सफल केली. यानंतर मी विनंती करतो की दोन
राज्याचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याची ताकद, मराठवाड्याची शान आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, नांदेडचे महापौर किशोरजी स्वामी, मार्केट कमिटीचे सभापती संजयजी लहानकर, बँकेचे संचालक आपले नेते आदरणीय नागेलीकर साहेब, आपले रा-, आपल्या नांदेड न-, सॉरी अर्धापूर नगरीचे नगराध्यक्ष छत्रपतीजी कानोडे, उपनगराध्यक्ष आमचे पठाण साहेब आणि व्यासपीठावर सर्व साहेबाला बोलायचं म्हणून सर्व सन्मान्य आपल्या मंचाची माफी मारून सर्व सन्मान्य मंच आणि जिंकलेली टीम नंबर दोन असलेली आपली उमरीची टीम आणि जमलेले सर्व क्रिकेट प्रेमी मित्रांनो, भारतामध्ये क्रिकेट हा रक्तात आहे. आपला एक वेगळा भारतीयांचा धर्म म्हणजे क्रिकेट आहे. क्रिकेट समजत नाही किंवा आवडत नाही असा एकही व्यक्ती आपल्याकडे आजच्या नवीन पिढीत नसेल. आणि आपली आवड करेक्ट जसं नस ओळखता आली पाहिजे तसं तुमची आवड ओळखणाऱ्या आपल्या लाडक्या आमदार आदरणीय श्री जय श्री जयाताई चव्हाण यांनी अर्धापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी स्पर्धा भरवली. अतिशय आयोजकांना देखणं आयोजन केलं, अतिशय शांततेत क्रिकेटचा मागचा आठ दिवस सर्व I P एलच्या आधी आनंद या भागामध्ये अर्धापूर तालुक्याला मिळाला. बाहेरून आलेले खेळाडू सुद्धा खूप छान खेळले. जिंकलेल्या टीमला खूप खूप शुभेच्छा. लाखभर पारितोषिक ठेवणारे आयोजक आहेत आणि तुम्ही सर्व सुद्धा साहेबांसाठी लाख मोलाचे आहेत, म्हणूनच साहेब वेळातला वेळ काढून आपल्यासाठी आलेले आहेत. सांगणं आहे, अगली बार तो कभी ना कभी हंड्रेड परसेंट जीतेंगे, इस उम्मीद में आप खेलो. धन्यवाद सर्वांचं पुनश्च अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय राज्यसभेचे खासदार लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेबांना विनंती आहे की आपण शुभेच्छा आणि यातील बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात.
व हिंदवी क्रिकेट क्लब अर्धापूर यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या शानदार क्रिकेट सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित किशोरभाऊ देशमुख, जिल्हा अध्यक्ष, नागेलीकर आपले बँकेचे संचालक, आमचे लहानकर मार्केटचे चेअरमन, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित किशोर स्वामी, नगरपालिकेचे उपाध्यक्ष मुक्तदीरभाई, आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावरचे सर्व सहकारी, आमचे युसुफभाई, त्याचबरोबर आमदार चषकाच्या या कार्यक्रमात सहभागी झालेले सर्व या ठिकाणी असलेले सहकारी, सर्वप्रथम मी सर्व टीम्स जे आज शेवटच्या अंतिम सामन्यामध्ये भोकर विरुद्ध उमरी या दोन्ही टीम्सचं मनपूर्वक अभिनंदन करतो. क्रिकेटचा खेळ आणि माणसाची वेळ हा डायलॉग मी कधी ऐकला नव्हता, पण चांगला डायलॉग आहे. त्यामुळे कॉमेंट्रेटरचे मनपूर्वक अभिनंदन करतो की कॉमेंट्रेटरने आपल्या कॉमेंट्रीमधून या शानदार खेळाला एक वेगळा रंग दिला. आमचे दीपक भाऊ बिराडे यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. बिराडे ना? बिराडे हा आनंद आनंदभाऊ बिराडे आनंदभाऊ बिराडेचे मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी या शानदार खेळामध्ये वेगळा रंग आयोजन चांगलं झालं. आणि आपण पाहाल कदाचित ही अर्धापूरमध्ये होणारी एवढी शानदार आयोजनाची पहिली वेळ आहे, पण आपण पाहाल पुढची मॅच याच्यापेक्षाही शानदार आयोजन आपण करू. मग ते भोकर असो, अर्धापूर असो, मुदखेड असो किंवा बाकी तालुक्यातले जे काही आमचे सहकारी असो, त्या सर्वांना एक शानदार क्रिकेटची मेजवानी या निमित्ताने निश्चित आपण देऊ. आणि या सगळी तरुण मंडळी या ठिकाणी सामील झालेत त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. जमाना I P L मॅचेसचा आहे, क्रिकेटच्या मॅचेस सुरू आहेत, देशभर मॅचेस सुरू आहेत. आणि आपण पाहतो, मी त्यानंतर मला वाटलं की आपल्याकडे I P L match सुद्धा होऊ शकते, अशा प्रकारे चांगले खेळाडू या ठिकाणी पाहिल्यानंतर मला आनंद झालेला आहे. किशोर स्वामी यांचं अभिनंदन की त्यांनी एक लाख एकवीस हजार एकशे अकरा रुपयाचं या ठिकाणी पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष अजून व्हायचे आहेत पण त्याच्यानं पहिलंच बिल फाडलेलं आहे इकडे. एकाहत्तर हजार रुपये उपनगराध्यक्ष आणि अध्यक्ष. त्याचबरोबर अर्धापूरच्या मला वाटतं नगरसेवकांचं होतं ते एकावन्न हजारचं तिसरं बक्षीस आणि आमच्या या ठिकाणी तेहतीस, त्यावेळी त्याच्यापेक्षाही चांगलं जबरदस्त बक्षीस आणि नियोजन हे निश्चित राज्य पातळीवर जसे मॅचेस होतात तसे सुरेख मॅच आपण या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही.
आपलं अर्धापूरचं क्रीडा संकुल मला वाटतं अजून काही कामाला लागलेलं नाही आहे आणि त्यामुळे तिथे बघू आपण, तिथे सुद्धा व्यवस्था चांगली आपल्याला कशी करता येईल तो आपण प्रयत्न करू, ज्यामुळे आपल्याला शासनाने उपयोग. कारोडेंचे आभार मानतो मी. मला माहित नाही कारोडेंचं ग्राउंड प्लॉटिंग किती दिवस पडत नाही, मला माहित नाही. तर प्लॉटिंग झाल्यावर कारोडे ग्राउंड देणार नाही आपल्याला. त्यामुळे ज्या दिवशी प्लॉटिंग प्लॉटिंग होईपर्यंत चालू द्या, काही हरकत नाही. पण त्याही ठिकाणी आपण क्रीडा संकुला तिथे थोडी गती देऊ, चांगलं करू. आणि सर्व टीम्स ज्या या ठिकाणी सहभागी झाल्या, आमदार श्रीजया चव्हाण यांचा हातभार, आपल्या सर्वांचं त्याच्यामध्ये झालेली मदत आणि उत्तम खेळ, जेवढे काही सहा तालुक्यातल्या टीम्स याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या, सोळा सोळा टीम्स याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या, त्या सोळाच्या सोळा टीम्सचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि भोकर टीमचं विशेष अभिनंदन करतो. धन्यवाद. आता मला वाटतं कशा करताय?